आयुर्वेदात सांगितलेल्या मधुर, आम्ल, लवण आणि कटू, तिक्त, कषाय या षड्रसांपैकी लवण रस हा सगळ्यात महत्त्वाचा रस आहे, जो आपल्या अन्नाला चव देत असतो. तो आपल्या अन्नाला चव देणारा खारट रस म्हणजे हा लवण रस असतो. तो आपल्याला मिठातून मिळतो. चवीसोबतच आपल्या शरीरासाठी जेवणातील मीठ हा सोडियमचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत आहे. तर या मिठाला सोडियम क्लोराईड असं देखील म्हणतात. तर सोडियमचा शरीराला अनेक प्रकारे फायदा होत असतो. शरीरातले महत्त्वाचे कार्य सोडियमद्वारे नियंत्रित केल्या जात असतात. अनेक पेशींचे कार्य सुरळीत ठेवणे, रक्तदाब नियंत्रित ठेवणे, शरीरातलं पाण्याची लेवल बरोबर ठेवणे, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करणे असे सगळे महत्त्वाचे कार्य हे सोडियम करत असतं. तर म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिठाबद्दल जाणून घेऊया. हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर अमृता हमिने आणि AMRITA'S GARBHSANSKAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये मिठाचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत, जसं समुद्री मीठ, सैंधव मीठ, पादे लोण, बीड लवण, सांबार लोण म्हणजे सांबार सरोवराजवळ मिळणारं मीठ किंवा सांबार सरोवराच्या पाण्यापासून तयार होणारं मीठ, याचा संदर्भ आयुर्वेदामध्ये आढळतो. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे समुद्री मीठ किंवा table salt, free flowing salt ज्याला आपण आजकाल जे वापरतो स्वयंपाकघरामध्ये ते असतं समुद्री मीठ, त्याला समुद्री मीठ असं देखील म्हणतात. तर ह्या एक चमचा समुद्री मिठामध्ये साधारणतः दोन हजार मिलीग्राम सोडियम आपल्याला आढळून येतं. आणि दुसरा प्रकार जो आहे मिठाचा तो आहे सैंधव मीठ, त्यालाच रॉक salt असं देखील म्हणतात. तर ह्या मिठाचे सेवन उपवासामध्ये पूर्वी केले जायचे. उपवासाच्या दिवशी हमखास सैंधव मिठाचा वापर केला जायचा. तर या मिठावर रासायनिक प्रक्रियाही झालेली नसते आणि त्यात कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे क्षार देखील आढळून येतात. साध्या मिठापेक्षा या सैंधव मिठामध्ये हे मिनरल्स जास्ती असतात. आयोडीनयुक्त मिठाच्या तुलनेत सैंधवामध्ये सोडियम कमी प्रमाणात असतं आणि आयोडीन देखील कमी प्रमाणात असतं. सैंधव हे आरोग्यास हितकारक आहे, त्रिदोष शामक आहे आणि म्हणूनच चरकाचार्य सैंधवाला सैंधवम लवणोत्तमम असं म्हटले म्हणतात. म्हणजे सैंधव हे सर्वात श्रेष्ठ असं मीठ आहे असं चरक संहितेमध्ये सांगितलेलं आहे. तर या मिठामध्ये लोह तत्वाचा आणि गंधकाचा अंश सुद्धा असतो.
उपवास करताना बरेचदा आपण काही वेळ, बराच वेळ काही खात नाही, उपाशी पोटी राहतो आणि त्याच्यामुळे पित्त वाढल्याच्या तक्रारी उद्भवतात. तर अशा वेळेस पित्तशामक म्हणून सैंधव मीठ हे फार उपयोगी ठरतं. पचनशक्ती सुधारण्यासाठी किंवा आपला जाठराग्नीचं कार्य सुरळीत ठेवण्यासाठी सैंधवाचा खूप चांगला उपयोग होतो आणि म्हणूनच पूर्वी उपवासाच्या दिवशी सैंधव मीठ खाण्याची पद्धत होती. उपवासाच्या दरम्यान आपल्या शरीरातलं इलेक्ट्रोलाइट्स हे सुद्धा बॅलन्स ठेवण्याचं काम सैंधव मिठामुळे खूप चांगल्या प्रकारे होत असतं. आपलं चयापचय सुधारण्याचं काम सैंधव मीठ करत असतं. स्नायूंमध्ये क्रॅम्प्स येणे, घसा खवखवणे किंवा रक्तदाब नियंत्रित करणे ह्यासाठी सुद्धा सैंधव मिठाचा खूप चांगला उपयोग होत असतो. त्वचेसाठी सुद्धा सैंधव मीठ हे चांगलं मानलेलं आहे. मिठाचा अजून एक प्रकार म्हणजे काळं मीठ किंवा सौवर्चल मीठ, यालाच पादे लोण असं देखील म्हणतात. याची चव बाकीच्या मिठांपेक्षा खूप चवदार असते. बहुतेक लोक याला वरती सलादवर टाकून याचा उपयोग करतात किंवा उकडलेल्या फळांवर, भाज्यांवर हे टाकल्या जातं आणि ते खूप चविष्ट लागतं. याचा उपयोग केल्याने कब्ज म्हणजे ज्याला आपण कॉन्स्टिपेशन म्हणतो, पोटदुखी, चक्कर येणे, उलट्या होणे, मळमळ होणे किंवा इंडायजेशन होणे यासारख्या आजारांवर ह्याचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळे गॅसेस, पोटाला फुगारा येणं ह्या तक्रारी कमी होतात. वातनाशक असं हे काळं मीठ आहे. कमी सोडियम असणारं मीठ सुद्धा आजकाल आपल्याला बाजारात मिळत असतं, ते असतं पोटॅशियम salt. त्यामध्ये देखील सोडियम पण असतंच, पण पोटॅशियम सुद्धा, पोटॅशियम क्लोराईड त्याच्यामध्ये असतं. रक्तदाबाची ज्यांना समस्या आहे किंवा ज्यांना हार्ट डिसीज आहे अशा रुग्णांनी जर हे वापरलं तर त्याचा त्यांना फायदा होतो, कारण त्याच्यामध्ये सोडियमची मात्रा ही कमी असते. आजकाल सैंधव मीठ आहारात रोजच्या स्वयंपाकात वापरण्याची पद्धत सुरू झालेली आहे किंवा बरेच लोक हा सल्ला देतात की तुम्ही आता table salt पेक्षा सैंधव मीठच वापरा, कारण साध्या मिठापेक्षा सैंधवामध्ये सोडियम थोडंसं कमी असतं, परंतु त्यामध्ये आयोडीन सुद्धा कमी असतं, जे आपल्या शरीराला आवश्यक आहे. जे पांढऱ्या आयोडाइज सॉल्टमधून आपल्याला मिळत असतं ते सोडियम सैंधवामध्ये थोडं कमी असतं. पूर्वी जगाच्या काही भागामध्ये म्हणजे आशिया, आफ्रिका, युरोप यासारख्या काही भागांमध्ये जमिनीतच आयोडीनची कमतरता आढळली होती आणि त्यामुळे अशा भागांमध्ये गलगंड होण्याचे प्रमाण अधिक होते. तर गलगंड हा म्हणजे हा thyroid ग्रंथीची होणारी वाढ, thyroid ग्रंथीची अनावश्यक होणारी वाढ जी असते त्याला गलगंड असं म्हटलं जातं.
तर आयोडीन हा thyroid ग्रंथीच्या पोषणाचा मुख्य स्रोत मानला जातो. गर्भावस्थेमध्ये आयोडीनच्या कमतरतेमुळे मिसकॅरेज, स्टील बर्थ हे होण्याचा धोका वाढतो आणि गर्भामध्ये कंजेनायटल ॲबनॉर्मॅलिटीज होण्याची शक्यता सुद्धा वाढते. तसेच लहान मुलांमध्ये आयोडीनच्या कमतरतेमुळे न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम दिसून येतो आणि हायपोथायरॉइडिझम प्रमाणही वाढलेले दिसून येते. म्हणूनच आयोडीनयुक्त मिठाऐवजी फक्त सैंधव salt वापरणं हे आजारांसाठी कारणीभूत ठरू शकतं आणि म्हणूनच तुम्ही आयोडीनयुक्त मीठ किंवा आणि सैंधव मीठ असे दोन्ही मीठ आपल्या आहारामध्ये वापरा. म्हणजे जसं की तुम्हाला कुकिंग करायचं आहे अशा वेळेस तुम्ही table salt वापरू शकता आणि ज्या ठिकाणी तुम्हाला वरून मीठ खायचं आहे फळांवर किंवा सलादवर अशा वेळेस तुम्ही सैंधवाचा वापर करू शकता. तसंच आयोडीनसाठी फक्त मिठावर अवलंबून राहण्याची गरज नाहीये, तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये मुळे, शतावरी, गाजर, टोमॅटो, काकडी असं सगळं सलाद जे असतं ते, केळी, स्ट्रॉबेरी, दूध, पनीर, अंडी आणि सी फूड म्हणजे मासे ह्याच्यामध्ये सुद्धा सो आयोडीन हे आपल्याला भरपूर प्रमाणात आढळून येतं. तर आपल्या जेवणामध्ये या गोष्टींचा जर समावेश असला तर आयोडीनची कमतरता होत नाही. आयोडीनच्या कमतरतेसाठी जास्ती मीठ खाण्याची काहीच गरज नसते. लोकांनी रोज पाच ग्रॅमपेक्षा कमी मीठ खाल्लं पाहिजे असा सल्ला डब्ल्यू एच ओने दिलेला आहे. आता पाच ग्रॅम म्हणजे एक छोटा चमचा, म्हणजे एक रोज फराळाचा चमचा एवढंच मीठ आपल्या शरीराला आवश्यक असतं. आता आपण मिठाचं गरजेपेक्षा जास्ती सेवन केलं तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्या शरीरावर झालेले दिसून येतात. मीठ हे वॉटर रिटेन्शन करणार आहे. सोडियम जे आहे ते वॉटर रिटेन्शन करतं, म्हणजे जास्ती जर मीठ खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये पाण्याचा अंश अधिक वाढतो आणि त्यामुळे रक्तदाब वाढणे, हृदयरोग होणे असे धोके उद्भवतात. अधिक मीठ खाल्ल्याने केस पांढरे होतात, हाडं ठिसूळ होतात, रक्तदुष्टी होते, पित्तदुष्टी होते, असे अनेक विकार आपल्याला अधिक मीठ खाल्ल्यामुळे उद्भवू शकतात. बरेचदा हृदयरोगींना किंवा हाय ब्लड प्रेशरवाल्या रुग्णांना डॉक्टर कमी मीठ खाण्याचा सल्ला देतात, परंतु आपल्याला बरेचदा असं आढळून येतं की काही काही पेशंट मीठ एकदम बंद करतात. तर अशा रुग्णांमध्ये मीठ हे सोडियमची कमतरता आढळते आणि हायपोनायट्रेमियाचे लक्षणं त्यांच्यामध्ये दिसून येतात, जसं की चक्कर येणे, असंबद्ध बडबड करणे किंवा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्सचे सिम्पटम्स दिसतात, पायामध्ये क्रॅम्प्स येणे, अतिशय थकवा येणे असे लक्षणं दिसून येतात. त्यामुळे मीठ हे प्रमाणातच खाल्लं पाहिजे, कमी सुद्धा नाही आणि जास्ती सुद्धा नाही. म्हणून आपल्या आहारामध्ये मिठाचा वापर हा चवीपुरताच किंवा किंचित मीठ एवढाच असला पाहिजे. या व्हिडिओद्वारे आम्ही जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन माहिती आम्ही पुढे पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, त्यासाठी कृपया आमच्या संपर्कात राहा. धन्यवाद.